उपवासाच्या दिवशी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हे चविष्ट असे चमचमीत उपवासाचे वडे तुम्हाला मी आज घेऊन आली आहे. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, त्यातले टिप्स आणि ट्रिक्स लक्षात घ्या, तुमचेही वडे तसेच होतील. तर हे उपवासाचे वडे चविष्ट तर लागतातच, पण ह्या आषाढी एकादशीला तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला हे नक्कीच आवडतील. जर तुम्हाला आवडली तर ही रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. तर उपवासाचे वडे करण्यासाठी आपल्याला उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. उकडलेले बटाटे मी घेतलेले आहेत, 2 उकडलेले बटाटे घेतलेत आणि हे असे ड्राय बटाटे आहेत, जास्त पाणी नाही आहेत. म्हणजे मी 3-4 तास आधीच उकडून ठेवले होते आणि ते असे ड्राय झालेले आहेत आणि ते हातानेच आता मी कुस्करून घेणार आहे. बघा, मोठे मोठे असे तुकडे असतील तर ते तोडून घ्या. याप्रमाणे बटाटे आपण उकडून मॅश करून घेतलेले, हातानेच घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी चिली फ्लेक्स 1 टेबलस्पून घातले आणि 4 बारीक मिरच्या कापून घातल्या आहे. मिरच्या कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि उपवासासाठी आपल्याला जिरं लागतं, तर ते जिरं मी तुम्हाला जर चालत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण जिरं मी 1 टेबलस्पून टाकणार आहे आणि मीठ. आता फोडणीसाठी मी 1 मोठा चमचा तेल ओतून घेतलेला आहे, त्यात मी मिरच्या टाकून घेतल्या आहे आणि मिरच्या टाकल्यानंतर मी आता त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं टाकून घेणार आहे आणि चांगलं तडतडून आल्यानंतर आपण त्या बटाटे टाकून घेणार आहे, उकडलेले बटाटे, आणि ही भाजी चांगली हलवून घेणार आहे. व्यवस्थित मग मिक्स करून घ्या आणि त्यात आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. याप्रमाणे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी मीठ घालून घेते आणि मीठ घातल्यानंतर जर मोठे तुकडे आपल्याला दिसत असेल तर असे मॅशरनी चमच्याने तुम्ही तोडून घेऊ शकता. थोडेसे असे बारीक तुकडे चालून जातात, पण थोडे मोठे असतील तर चमच्याने तुम्ही त्याला दाबून घ्या. याप्रमाणे मी भाजी तयार करून घेतली आणि त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. आता भाजी आपली तयार झाली आहे. आता आपण वड्याला लागणारं पीठ तयार करून घेऊया. तर पिठामध्ये मी वऱ्याचं पीठ घेतलं आहे, हे वरीचं पीठ आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, म्हणजे 1 टीस्पून मीठ घातलं आहे आणि 1 टीस्पून लाल तिखट घातलं आहे. आता वरीचं पीठ बाजारात तर भेटतंच, पण जर तुम्हाला वरी म्हणजे भगर तुम्ही घरात आणून मिक्सरवर बारीकही करू शकता. एकदम बारीक पेस्ट बारीक पावडर करायची आणि ती वापरली तरी चालेल. वरीच्या ऐवजी तुम्ही राजगिरा पीठही वापरू शकता, पण मला पर्सनली वरीचं पिठाचे वडे छान लागतात असे वाटतात, म्हणून मी वरीचं पीठ घेतलेलं आहे. आता मी त्याला पाणी घालून थोडंसं पातळ असं सैलसर पीठ करून घेणार आहे. जसं वड्याला किंवा भज्याला लागतं तसं पीठ करून घ्यायचं आहे. जास्त पातळही करू नका, नाहीतर वड्यावरती ते पीठ बसणार नाही आणि जास्त जाड केलं तर तेल शोषून घेतील, म्हणून आपल्याला जास्त घट्ट नाही, जास्त सैलसर नाही असं आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. बघा ह्याप्रमाणे.
याप्रमाणे जाडसर असं घ्यायचं आहे. जर पातळ झालं चुकून तर आपण थोडंसं वरीचं पीठ 1-2 चमचे ॲड करू शकता. तर ह्याप्रमाणे आपलं पीठ तयार झालेलं आहे. बघा ह्याप्रमाणे जास्त पातळही करायचं नाही आहे, असं घट्टसर जरा फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला करायचं आहे. मला अर्धा बाऊलच पाणी लागलेलं आहे. एक बाऊल पिठाला अर्धा बाऊल पाणी लागलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी घाला म्हणजे तुम्हालाही अंदाज येईल. आता भाजी थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. मी हाताला तेल लावलं आहे आणि असे लिंबा एवढे, मोठ्या लिंबा एवढे मी गोळे तयार केलेत. तुम्हाला जर मोठे करायचे असेल तर तुम्ही मोठेही गोळे करू शकता. याप्रमाणे गोल गोळे करून घ्यायचे, चांगले दाबून व्यवस्थित गोल करायचे आहेत. याप्रमाणे आपले वडे पूर्ण तयार करून घ्यायचे आहेत. बघा याप्रमाणे मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण वडे करायला घेऊया. तर आता हे पिठामध्ये वडे आपल्याला जर टाकता येत नसेल कढईमध्ये तर आपण कोणत्या ट्रिकनी वडे टाकू शकतो ते मी तुम्हाला दाखवत आहे. एक असा पसरट असा चमचा घ्या आणि त्या चमच्याने आपण टाकून घेणार आहोत. पण टाकण्याची पण एक पद्धत आहे. चमचा असा वड्यावरती सगळं पीठ लावून घ्यायचं आणि चमच्यातलं पीठ गाळून घ्यायचं आणि मगच टाकायचं आहे. चमच्यातलं पीठ गाळून घ्या आणि मगच टाका, नाहीतर ते चमच्यातलं पीठ पण त्याच्यामध्ये पडेल. त्यामुळे व्यवस्थित असे टाकता येतात. बघा याप्रमाणे चमच्यातलं पीठ गाळून घेतलं आहे. पहिलं सगळं पीठ घोळून घेतलं आहे गोळ्याला आणि मग टाकलं आहे. याप्रमाणे तुम्ही वडे टाकू शकता. जर तुम्हाला हाताने वडे टाकता येत असेल तर तुम्ही तसंही टाकू शकता. आणि तेल कडकडीत गरम पाहिजे वडे टाकताना आणि नंतर आपण मीडियम गॅस करायचा आहे. आणि वड्याला पहिल्यांदा 1 मिनटं हात लावायचं नाही, म्हणजे चमच्याने हलवायचं नाही, फक्त तेल हलवत राहायचं आहे आणि याप्रमाणे आपण वड्यावरती तेल सोडत राहायचं आहे. 1 मिनटानंतर आपल्याला ते अलटून पलटून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण 1 मिनटानंतर अलटून पलटून घेत आहोत. वडे टाकताना आपलं तेल कडकडीत गरम पाहिजे आणि नंतर आपण मीडियम गॅस करायचं आहे. याप्रमाणे सगळे वडे मी तळून घेणार आहे. याप्रमाणे तुम्ही वडे तळून घ्या, तुमचेही वडे ह्याप्रमाणेच होतील. टिप्स अँड ट्रिक्स लक्षात घ्या, म्हणजे ह्याप्रमाणे उपवासाचे वडे बनवायला खूप सोपे आहेत. पण टिप्स आणि ट्रिक्स सहित तुम्ही केले तर हे वडे तुमचेही असे तयार होतील. बघा ह्याप्रमाणे आपले सगळे वडे तयार झालेले आहेत. परत एकदा मी तुम्हाला दाखवते वडे मी कसे टाकते ते. याप्रमाणे वडे टाकून घ्या, चमच्याने असे टाकून घ्या, तुम्हाला सहजपणे तेलामध्ये टाकता येईल. असं व्यवस्थित घोळून घ्यायचं पिठामध्ये आणि चमच्यातलं पीठ गाळून घ्यायचं आणि मग वडे टाकायचे आहेत. बघा याप्रमाणे आपण सर्व वडे तळून घेणार आहोत.
ही सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्या आषाढी एकादशीला तुम्ही नक्की हे उपवासाचे वडे करून बघा आणि एरवीसुद्धा तुम्ही उपवासाला हे वडे करून खाऊ शकता. असे हे चविष्ट असे उपवासाचे वडे आपले तयार झालेले आहेत.